फेकुनी हातातील नांगर कासरा, आता तलवार मी धरणार आहे. फेकुनी हातातील नांगर कासरा, आता तलवार मी धरणार आहे. शेतीच्या भविष्यासाठी सरकारची आता हत्या मी करणार आहे. शेतीच्या भविष्यासाठी सरकारची आता हत्या मी करणार आहे. फेकुनी हातातील नांगर कासरा, आता तलवार मी धरणार आहे. फेकुनी हातातील नांगर कासरा, आता तलवार मी धरणार आहे. शेतीच्या भविष्यासाठी सरकारची आता हत्या मी करणार आहे. शेतीच्या भविष्यासाठी सरकारची आता हत्या मी करणार आहे. बास झाल्या आत्महत्या, अजून कितीदा शेतकरी मी मरणार आहे. बास झाल्या आत्महत्या, अजून कितीदा शेतकरी मी मरणार आहे. लेकरांना वाचवायला सरकारची आता हत्या मी करणार आहे. लेकरांना वाचवायला सरकारची आता हत्या मी करणार आहे. बाजारात किती उधळायचा माल, आता शेतातच दर ठरणार आहे. बाजारात किती उधळायचा माल, आता शेतातच दर ठरणार आहे. माझ्या हमीभावासाठी सरकारची आता हत्या मी करणार आहे. माझ्या हमीभावासाठी सरकारची आता हत्या मी करणार आहे. सापाच्या डोक्यावर ठेवूनी पाय, सापाच्या डोक्यावर ठेवूनी पाय, आता संकटांचं काळीज मी चिरणार आहे. सापाच्या डोक्यावर ठेवूनी पाय, आता संकटांचं काळीज मी चिरणार आहे. भरपाईतील घोटाळेबाज सरकारची आता हत्या मी करणार आहे. भरपाईतील घोटाळेबाज सरकारची आता हत्या मी करणार आहे. पिके पेरून दमलो खूप, पिके पेरून दमलो खूप, आता राजकीय व्यवस्था मी पुरणार आहे. पिके पेरून दमलो खूप, आता राजकीय व्यवस्था मी पुरणार आहे. नव्या इतिहासासाठी सरकारची आता हत्या मी करणार आहे. नव्या इतिहासासाठी सरकारची आता हत्या मी करणार आहे. बांधावर मेलेल्या जिंदगानीत नव्या बंडाचा श्वास मी भरणार आहे. बांधावर मेलेल्या जिंदगानीत नव्या बंडाचा श्वास मी भरणार आहे. शेतकरी संपवणाऱ्या सरकारची आता हत्या मी करणार आहे. शेतकरी संपवणाऱ्या सरकारची आता हत्या मी करणार आहे. शेतीच्या नावाखाली भरपूर चरले, शेतीच्या नावाखाली भरपूर चरले, आता काळी माती मी चारणार आहे. शेतीच्या नावाखाली भरपूर चरले, आता काळी माती मी चारणार आहे. मातीवरील बलात्कारी सरकारची आता हत्या मी करणार आहे. मातीवरील बलात्कारी सरकारची आता हत्या मी करणार आहे. कृषीप्रधान देशाचा शेतकरी राजा आता नावालाच उरणार आहे. कृषीप्रधान देशाचा शेतकरी राजा आता नावालाच उरणार आहे. म्हणूनच जग जगवायला सरकारची आता हत्या मी करणार आहे. म्हणूनच जग जगवायला सरकारची आता हत्या मी करणार आहे.